मनपा क्षेत्रातील बाजारपेठ परिसरात फुटपाथ मार्गावरच अनेक दुकानदारांनी आपली अतिरिक्त बांधकाम करून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केल्याचे दिसून येत आहे. अशात आता सिंघम म्हणून ओळख असणाऱ्या मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी सर्व अतिक्रमण धारकांना इशारा दिला आहे.
ते आमचं तर हा ड्राईव्ह 8 दिवसांचा आहे, म्हणजे उद्या 2 ते झोन क्रमांक 2 आणि झोन क्रमांक 3 मध्ये आम्ही उद्या कारवाई करतो आहे. परवाच्या झोन क्रमांक 4 मध्ये, त्याच्यानंतर 5, 6 आणि समजा एका दिवसात झालं नाही, आता झोन क्रमांक 4 समजा परवा करता आला नाही तर मग त्याच्यातच परत झोन क्रमांक 4 त्याच्या नेक्स्ट डेला आम्ही करू. आणि 7 ते 8 दिवसाचा आमचा ड्राईव्ह आहे, जर 10 दिवसही लागले तरी पण आम्ही हे पूर्ण काम करू.
कंत्राटदाराने हयगय केल्यास आपण नोटीस सुद्धा बजावलेली आहे.
नोटिसेस इश्यू केलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई तर करणार. आणि मी जेव्हापासून आलेली आहे तेवढ्या दिवसामध्ये जर त्यांनी काम केलं, कारण आमच्याकडे सगळे हजेरे आहेत, दररोजचे हजेरे आहेत आणि ज्या दिवशी त्यांनी कचरा पाहिजे तेवढा उचलला नाही तर ते तेवढं पेमेंट आम्ही डिडक्ट करणार आहोत आणि पुढील कारवाई करण्यासाठी आयुक्त साहेबांकडे तर ते आम्ही नोटीस करू.
येत्या 2 दिवसात शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात अतिक्रमण कारवाई करण्यात येणार आहे.
शहराच्या मध्यभागी जे आता बाजारपेठ आहे तर गर्दीचं मोठ्या प्रमाणात असतं, दुकानासमोर वगैरे अतिक्रमण काय मोहीम राहते?
हां, तर जे सध्या शहरामध्ये जे अतिक्रमण आहे, दुकानांनी केलेलं दुकान किंवा इतर लोकांनी नाल्यांवर दुकानं बांधले आहेत ते वगैरे, तर 30 सप्टेंबर नंतर म्हणजे पावसाळ्याच्या नंतर ही जी मोठी कारवाई असते ती पावसाळ्याच्या नंतर करायची असते, ज्याच्यामध्ये लोक राहतात किंवा लोक व्यवसाय करतात. त्यामुळे आम्ही 30 सप्टेंबर नंतर शहरातील जे राजापेठ एरिया किंवा इतर ठिकाणचं जे मुख्य बाजारपेठच्या एरियामध्ये ज्या ज्या लोकांनी अतिक्रमण केले ते अतिक्रमण आम्ही 30 सप्टेंबरच्या नंतर काढणार आहोत.
पश्चिम बहुल मुस्लिम परिसरामध्ये मोठी समस्या येत आहे घाणीचे, आपण काय मोहीम आता राबवणार आहात?
हां, तर ही जी आमची जी स्पेशल मोहीम आहे त्याच्यामध्ये आम्ही मुस्लिम बहुल एरियामध्ये जास्त प्रमाणामध्ये ती पण तिथे पण राबवणार आहोत, कारण तिथे अस्वच्छतेचं प्रमाण खूप जास्त आहे, गरिबी आहे तिथल्या याच्यामध्ये आणि फार कमी प्रमाणामध्ये आमची यंत्रणा तिथे पोहोचलेली आहे. तर आम्ही तिथे पण स्पेशल ड्राईव्ह घेऊन आम्ही मुस्लिम एरियामधले आणि झोपडपट्टी एरियामधले पण स्वच्छता करणार आहोत.
दुकानदाराने आपल्या दुकानासमोर बांधलेली अतिक्रमण बांधकामावर आता थेट मनपाचा बुलडोजर चालविणार असा थेट इशारा मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी दिला आहे.
आपण सिटी न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना काय आवाहन कराल?
हां, सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे की त्यांनी जर अतिक्रमण केलं असेल, रस्त्यावर मटेरियल टाकलं असेल, बिल्डिंग मटेरियलनी रस्ता त्यांचा बंद झाला असेल, ते त्यांनी उचलून घ्यावा. आणि हॉकर्स जे आहेत, जे हॉकर्स भाजीपाला विकतात किंवा फळं विकतात आणि त्यांनी स्वतः 2 पिशव्या वेगळ्या ठेवून त्याच्यामध्ये कचरा कलेक्ट करून महानगरपालिकेच्या घंटागाडीमध्ये द्यावा. आणि जर असं एवढं सांगून जर कोणी ऐकत नसेल तर आम्ही त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहोत. आणि जे पण जनावर आहेत, जे भटके जनावर इकडे तिकडे फिरतात, ते त्यांना पण आम्ही उचलून घेऊन जाणार, तेव्हा पण दंडात्मक कारवाई करणार. आणि ही सगळी दंडात्मक कारवाई टाळायची असेल, म्हणजे आमचा काही उद्देश नाही आहे की लोकांना आर्थिक किंवा इतर दंड करायचा, परंतु जर ही कारवाई टाळायची असेल तर सगळ्यांनी आपापलं अतिक्रमण काढून घ्यावं आणि आम्हाला सहकार्य करावं, त्याच्यामुळे आपण गाव स्वच्छ करू शकतो.